किती डिफिकल्ट आहे भाई हे करणं बघा. पण इन फ्युचर ग्रो झालो तर भाई मी सगळ्यात पहिला बिझनेसच टाकेन माझा स्वतःचा, कारण मी कुणाच्या हाताखाली काम नाही करू शकत. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी स्वार्थी व्लॉग, स्वागत आहे तुमचं आपला नवीन ब्लॉगमध्ये. तर सुरू करूया आजचा दिवस. आज ना मम्मी पप्पा आत्या अजून मावशे चाललेत मुंबईला. मी नाही चाललो आहे मुंबईला, कारण ना इथे छोटासा प्रॉब्लेम झाला आहे. इथं मावशेचे जे कामगार आहेत ना हॉटेलवरती, ते सुट्टीवर आहेत, तर त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम आहे, तर मलाच थांबावं लागणार आहे थोडं हेल्प वगैरे करायला. तर भाई फटाफट ह्यांच्यासोबतच, म्हणजे हे लोक स्टेशनला जाणार आहेत, रेल्वे स्टेशनला, ह्यांच्यासोबतच मी हॉटेलवरती ड्रॉप करून मला ते लोक पुढे निघून जातील. हे बेडूक कोणी सांभाळून ठेवला आहे? कोणाचा का बेडूक तो?
पडलं, पाण्यात पडलं तो.
पुन्हा त्रास दिलास ना रात्री. रात्री तीनला उठली माहिती का उलटी करायला. सगळे घाबरलेत, म्हणजे मला तर जाग नव्हतीच. मावशी मावशी उठून उभे राहिलेत. आता बरी आहे ना?
हो.
पक्का?
हो.
बाय पुढे घेतलं. अहो सगळं काम कर. हा.
आता मी हॉटेलवर आलो आहे बघा, कोणच नाही आहे. म्हणजे कामगार जे होते ना ते कोणच नाही आहे, मी आणि मावशीच आहे फक्त. तर नाही का कस्टमर हँडल करतोय दोघंच. मला जमत नाही तरी पण कसं कसं करतोय. मावशी आली नशीब, नाहीतर दोघां दोघांना खूप डिफिकल्ट होतं. मावशी आली नशीब. किती डिफिकल्ट आहे भाई हे करणं बघा. बघा किती डिफिकल्ट आहे यार, लय डिफिकल्ट आहे मावशी. काय नाही, मगापासून तर आत्ता फ्री झालोय. ॲक्च्युली ह्याच्यामधून एक अनुभव पण आहे की नाही का आपण इन फ्युचर कधी भाई धंदा टाकायचा विचार केला या हॉटेल टाकायचा विचार केला तर आपल्याला सगळं आलं पाहिजे नाही का, म्हणून छोट्यापासूनच सुरुवात करायची. मी आत्ताच घरी आलो आहे, मावशी आणि मी. मावशी बोलले की तुम्ही दोघं जावा घरी आणि संध्याकाळी मला घ्यायला ये. त्यांच्याकडे गाडी आहे ना, तर ती गाडीच घेऊन आलो आहे मी, स्कूटी. मी आत्ता जेवायला बसलो आहे बघा, आणि हे लोकं मला जेवूच देत नाहीत. अरे चपाती, भाजी, कढी आणि भात. हे बघा.
बरं वाटतंय का आता? रात्री साडेतीनला मावशीला उठवलं होतं तिने, तिला उलटी वगैरे होत होती ना म्हणून, तब्येत बरोबर नव्हती तिची. ए मी ना आत्ताच उठलो आहे. मी जेवून ना डायरेक्ट झोपलो होतो नाही का, डायरेक्ट संध्याकाळी उठलो आहे आता, की एवढा थकलो होतो मी. एक दिवस काम करून हॉटेलवरती एवढा थकलो मी, विचार करा. ते लोकं तर माझ्या मावशांचं हॉटेल आहे ते तर भाई जेव्हा स्टार्टिंगला काही नव्हतं ना तेव्हापासून नाही का स्ट्रगल करतात फक्त मावशा आणि मावशी माझी हॉटेलवरती दोघंच. आता त्यांनी कामगार ठेवलेत पण पहिला दोघंच करायचे कामं नाही का. उदाहरणार्थ हाच आहे की हार नाही मानायची भाई शेवटपर्यंत, बिझनेसमध्ये हार नाही मानायची कधी पण. आज जे काय आहे म्हणजे ते जे काय ते त्यांच्या भागात ते फेमस आहेत हॉटेल टाकून, का कारण शून्यातूनच निर्माण केले ना. आणि हां, कोणीतरी म्हटलेलंच आहे की नाही का तुम्ही दुसऱ्याकडं नोकरी करता, म्हणजे मराठी माणूस दुसऱ्याकडं नोकरी करतो तो दुसऱ्याचं पोट भरतो, कळतंय. आता ज्याची कंपनी आहे तो ते त्याच्या त्याचा प्रॉफिट बघतो ना तो, आणि मराठी माणूस काय करतो त्याच्याच कंपनीमध्ये जॉब करतो, मग ते त्याचा पोट भरतो. आपल्या स्वतःवरती मेहनत करा, साधी टपरी जरी टाका पण स्वतः स्वतःवरती मेहनत करा, स्वतःची मेहनत करा, स्वतःचं पोट भरा, कळतंय. असं नाही बोलत आहे की यार मी तुम्हाला लय ज्ञान देतो आहे, मी पण आता काहीच नाही आहे, पण मी आता मी जॉब केला असता, मी बारावीच फक्त पास आहे, मी पुढे नाही केलं आहे काहीच. मी जॉब म्हणजे करू शकलो असतो, मी डिग्री बिग्री घेतली असती, पण मी नाही केलं. मी माझी अख्खी लाईफ आहे ना माझी यूट्यूबच्या भरोश्यावरती मी सोडून टाकली आहे, कळतंय. इंस्टाग्राम यूट्यूबच्या भरोश्यावरती सोडून टाकली आहे, सोशल मीडियाच्या भरोश्यावरती मी सोडून टाकली आहे माझी अख्खी लाईफ. का मी करू शकलो असतो, डिग्री घेतली असती, मी जॉब केला असता कुठे पण, पण मला नाही करायचं तसं. इन फ्युचर जर तुम्ही मला ग्रो केलं यूट्यूबवरती, सोशल मीडियावरती तर ग्रो केलं तर आपलं छोटं चॅनल आहे, होईल एक ना एक दिवस मोठं चॅनल, पण इन फ्युचर ग्रो झालो तर भाई मी सगळ्यात पहिला बिझनेसच टाकेन माझा स्वतःचा, कारण मी कुणाच्या हाताखाली काम नाही करू शकत. कालच मी ती न्यूज बघितली, दोन तीन दिवसापासून व्हायरल होती न्यूज. डोंबिवलीत त्या एका त्या एका शोरमावाली पोरगी आहे बा नाही का, त्यांना ते काय शोरमा लावू देत नव्हते गाडी तिथे, ते बी एम सीवाल्यांचं काहीतरी होतं आणि काहीतरी होतं तिथे, काहीतरी एक्स वाय झेड होतं, तिथे मराठी माणसाला धंदा टाकू देत नव्हते. का? त्याच्यामागे अविनाश साहेब जाधव उभे राहिले. मराठी माणूस महाराष्ट्रात धंदा नाही करणार मग कुठे करणार भाई? मराठी माणसं ॲक्च्युली मराठी माणसाची चुकी आहे ही. मराठी माणूस काय विचार करतो, मी हे काम का करू नाही का, मला तर जॉब करायचं आहे मोठ्या कंपनीमध्ये भाई, पण ते दुसऱ्यासाठी तुम्ही जॉब करतायत ना, हे लक्षात घ्यायला पाहिजे. एनिवेज मी काय एवढा मोठा नाही आहे की मी ज्ञान देईल आणि तुम्ही ऐकाल, ऐकलं तर बेटरच आहे, नाहीतर ठीक आहे.
<clears throat> आता मी जा राहतो, रेडी होतो आंघोळ करून वगैरे आणि मावशांच्या इथे जातो हॉटेलवरती, कारण ना ते एकटीच आहेत. मी दुपारी आलो नाही ते जेवायला मावशीसोबत, तेव्हा तेव्हापासून ते एकटीच आहेत. म्हणजे त्यांच्याकडे कामगार नाही का सुट्टीवर गेलेत सगळे, थोडं काहीतरी त्यांच्या घरात पण प्रॉब्लेम्स आहेत म्हणून. तर बघू आता जाऊ आपण थोड्या वेळाने आंघोळ वगैरे करून, की जावं लागेल नाही का, कसं काय आहे ते बघावं लागेल तिथे, कारण एकटं मॅनेज करणं डिफिकल्ट आहे ना आता, कारण ते मोठं हॉटेल आहे. करू शकतात, असं नाही की नाही करू शकत, कारण त्यांनी शून्यापासून निर्माण केलं तर भाई करू शकतात, पण आपण पण थोडे हातभार लावू. मी आंघोळ करून फ्रेश झालो आहे, आता चाललो आहे मावशांच्या हॉटेलवरती. आहे बघा माझ्याकडे गाडी आहे मस्त. आता पहिल्यांदा भाई नाही का, म्हणजे पहिल्यांदा तर नाही बोलू शकत, ह्याच्या पहिल्या पण खूप वेळा चालवली आहे स्कूटी, बट खूप दिवसानंतर चालवतो स्कूटी, कारण काय मित्र सहजासहजी देत नाहीत आपल्याला स्कूटी वगैरे. आणि माझा भाऊ, स्वतःचा भाऊ, भावाकडे माझ्याकडे ॲक्टिवा असताना माझ्या बोलतो लायसन कार्ड नंतर चालव, माझ्याकडे लायसन पण नाही ना म्हणून देत नाही. जेव्हापासून त्यांनी आणली ना तीन चार वर्षापासून त्यांनी दिली नाही मला अजून ॲक्टिवा चालवायला. तर भाई जाऊ आता, मावशेच बोलतात की तुला लायसनची काय गरज आहे, तू चालव बिंदास, गावाला गावाला कोण बघतंय. हे बघा एका हाताने ब्लॉगिंग करतोय आणि एका हाताने गाडी चालवतोय बघा. हे डिफिकल्ट आहे, डिफिकल्ट आहे, डिफिकल्ट आहे भाई, एका हाताने ब्लॉगिंग आणि एका हाताने गाडी चालवणं डिफिकल्ट आहे. नामुमकिन को भी मुमकिन कर देते हम. <laughs> चलो भाई, नाही जमत तरी पण करतोय, रिस्क आहे भाई. मी आता मावशांच्या हॉटेलवर आलोय. हे बघा मावशे दिवसभर काम करून करून थकले बिचारे. आत्ता थोडा आराम आहे की थोडं कस्टमर कमी आहेत ना म्हणून. खूप डिफिकल्ट आहे यार. मी घरी आलो, मस्त जेवलो, आता झोपायची तयारी पण झालेली आहे आणि आता आपण त्या ब्लॉग एंड करूया. खूप थकलो आहे मी पण. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching my vlog. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.